म्हणजे उदाहरणार्थ निवडणुका जवळ आल्या की मंडळाला भरमसाठ जी काय असं पावती फाडली जाते, मग मंडळाकडे जसं बोलला तसं भरपूर पैसा आला तर मग ते पैसा उडवायचा कुठे? खरं तर त्या पैशातून तिथं काहीतरी सामाजिक उपक्रम कसा राबवता येईल हे फार कमी मंडळ आहेत की वृक्ष लागवड करत असेल किंवा पिण्याच्या पाण्याची स्वच्छ व्यवस्था असेल.
यामध्ये नाही नाही, यामध्ये काही मंडळ एवढेही सुंदर आहेत ना, मी पुण्यामधले काही मंडळ बघितलेले आहेत की त्यांनी अक्षरशः काही काही अनाथ संस्था ह्या स्वतः चालवायला घेतलेल्या आहेत आणि चालवतायत, नाही असं नाही.
बर बर क्या बात, क्या बात. बर, नाही आहेत आहेत आहेत
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं जे ट्रस्ट आहे, आज त्या ठिकाणी अनेक गरजूला दवाखान्याची मोफत सेवा दिली जाते.
प्रश्न आहे.
म्हणजे मंडळाचे कार्य ही भक्कम उत्तमच आहेत.
पण ते असे जे मंडळ आहे सेवा करणारे हे शंभरामध्ये अगदी बोटावर मोजणारेच मंडळ दिसतात आपल्याला.
हा, मग असे मंडळ निर्मित व्हायलाच पाहिजे.
मला हे म्हणायचं आहे, असे व्हायला पाहिजे, असा आदर्श घेतला पाहिजे.
हा, असा आदर्श घेतला पाहिजे.
आणि आता अलीकडच्या काळात तर अनेक मंडळ खूप चांगला उपक्रम राबवत आहे. म्हणजे आपण हे बघा ह्या गोष्टीकडे पॉझिटिव्हली पण बघतोय आणि काही निगेटिव्हली बघतोय.
हो हो, निगेटिव्ह नाही नाही.
आपल्याला कोणाला नाव पण नाही ठेवायचे. मला असं म्हणायचं विठ्ठल शिंदे साहेब की आज पुण्यामध्ये बघतो की वेगवेगळ्या विषयावर सामाजिक देखावे सुद्धा उभारले. अनेक वेगवेगळे मंडळांनी कोणी अमृतसरचं मंदिर बांधलंय किंवा राम मंदिर उभा केला आहे. वेगवेगळे असे जिवंत देखावे पण नाटक कलाकार उभा आणले, कलाकारांच्या माध्यमातून वेगवेगळे संदेश लोकांपर्यंत पोहोचवते. अनेक संस्था, अनेक मंडळांचा खूप छान पद्धतीने उपक्रम सुद्धा चालू आहे. तर त्याकडे तुम्ही कसं बघताय?
याकडे एकच दृष्टिकोनाने पाहतो, कुठलेही पौराणिक असलेले जे सत्य परिस्थिती देखावे आणि आज तागायत समाजातील घडत असलेल्या घडामोडीवर बनलेले देखावे हे समाजाला एक उत्तम संदेश देतात आणि त्या संदेशातूनच समाज काही ना काही प्रेरणा घेत असतो. त्यामुळे आपण जीवनामध्ये जगत असताना ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत की समाजाला मंडळ काय देऊ शकतं, ते दिशा आणि दशा देणारं म्हणजेच मंडळ असतं.
नाही, नक्कीच. आता आपण एकदम शेवटच्या ह्याच्याकडे येऊया. आपण हे पाहिलं मित्रांनो की आजच्या काळामध्ये जसं साहेबांनी सांगितलंय किंवा जे ध्वनी प्रदूषण असेल किंवा काही मुद्दे आहेत, काही चांगले पैलू पण आहेत, काही म्हणजे ज्या काही गोष्टी व्हायला नाही पाहिजे त्या पण होत आहेत, परंतु बदल नक्की होतील असं आपण अपेक्षा ठेवूया. पुढच्या काळामध्ये नक्कीच एक गाव एक गणपती ही जी संकल्पना शासनाने मध्यंतरी काळात आणली होती तिचा खरं तर उपयोग झाला पाहिजे. मी ह्या मतात आहे, तुम्ही सुद्धा त्या मताचे आहात, परंतु शेवटी त्याला वेळ लागेल, समाज बदलायला थोडा वेळ लागतो.
हो, निश्चितच.
पुढे आपण येऊया की आता गणपती विसर्जन त्या दिवशी प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळतं की जे काही त्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण आता बघा तुम्ही ऐका, माझा एक मुद्दा आहे की तुम्ही इंद्रायणी सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष आहात, तुमचं घर इंद्रायणी नदीच्या जवळपास तीराच्या जवळ आहे आणि तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून इंद्रायणी नदी स्वच्छतेविषयी काम करत आहात.
गणपती विसर्जनाचा मुद्दा. हो,
तर मुद्दा हा इथल्या एका इंद्रायणीचा नाहीये, मुद्दा ह्या महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व नद्यांचा आहे.
नाही, सगळ्या सर्वच बरोबर.
तर बहुतांशी बऱ्याच ठिकाणी मंडळातले गणपती हे नदीमध्ये विसर्जित केले जातात किंवा त्या दिवशी नदीकडे म्हणतात ना की बराचसा कचरा वगैरे टाकला जातो, तर त्याकडे तुम्ही कसं बघताय?
ह्याकडे एक सगळ्यात महत्वाचा विषय असा आहे, प्लॅस्टिक हे विरजन होतच नाहीये 350 वर्ष.
बर
तर मग माझं म्हणणं आहे, प्लॅस्टिक हे तुम्ही निर्माल्य वापरू नका, पहिला हा माझा संदेश आहे. त्यामुळे जेणेकरून प्लॅस्टिकचा वापर कमी झाल्यावर तो कचरा कमी होईल. दुसरा भाग, POPच्या ज्या मूर्त्या आहेत त्या विघटन होत नसल्याने त्या मूर्त्या आपण सध्या संकलन करत असतो किंवा दान देत असतो.
दान देत असतो.
तर दान देताना नगर परिषदच्या वतीने किंवा ग्रामपंचायत ज्या ज्या ठिकाणी जी जी व्यवस्था असेल त्या पद्धतीने त्या ठिकाणी ती सुविधा केलेली आहे. ते मूर्त्या दान दिल्यानंतर ते पुढे त्यांच्या पद्धतीनं विघटन करतात आणि ते विघटन करतात, आनंदाची बाब आहे.
त्याचं विघटन करत असते.
मात्र नदी प्रदूषण थांबवण्यासाठी प्रयास करतात, पण एकीकडे हा एक प्रयास करतो पण त्यात सातत्य राखलं जात नाही, हे दुःख आहे. ते सातत्य राखण्यासाठी त्या ठिकाणी जे तुम्ही निर्माल्य आणता, कपडे आणता, फोटो आणता, ते साहित्य कुठलंही असो घरचं ते नदीमध्ये टाकायला आणता, हे मात्र सर्वत्र बंद असायला पाहिजे.
ते साहित्य असेल टाळलं पाहिजे आपण.
आणि हे जे माल्य आहे तुम्ही एक कुडादानमध्ये टाका आणि त्यापासनं नदीचे जीवन सुखकर आणि आनंदी करा, कारण ती सगळ्यांची जीवनदायिनी आणि जीवनवाहिनी आहे.
तर नक्कीच मित्रांनो, आपण पाहिलं असेल की गणेश मंडळाच्या निमित्ताने काही चर्चा झाली आणि सगळ्यात शेवटचा जो होता आपला मुद्दा की नदी स्वच्छतेचा आणि त्या दिवशी होणारं प्रदूषण. खरं तर शिंदे साहेब, तुम्ही प्रेरणा कट्ट्यावर आलात, मनमोकळ्या पद्धतीने तुमच्या गप्पा मारल्या, जे काही तुमच्याकडे विचार होते ते प्रखरपणे मांडण्याचा प्रयत्न केला आणि मला सुद्धा बोलतं केलं बोलता बोलता. तर आपल्याशी बोलून खूप छान वाटलं. तर मित्रांनो, हा प्रेरणा कट्टा तुम्हाला कसा वाटला, शिंदे साहेबांचे विचार तुम्हाला कसे वाटले, तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. इथेच थांबूया, पुन्हा एकदा भेटूया प्रेरणा कट्ट्यावर एका नवीन व्यक्तीसह. धन्यवाद.
धन्यवाद.